ABP Majha, Nagpur.
तर आमच्याकडून चर्चेची तयारी आहे. चर्चेची दारं सरकारनं बंद केलेली आहेत. चर्चा झाल्यानंतर तोडगा निघाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय मात्र झाला पाहिजे, नाहीतर आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही, असा इशारा Bachchu Kadu यांनी दिलेला आहे. चर्चा करायला आमची तयारी आहे, पण अद्याप तरी सरकारकडून कोणत्याही चर्चेसाठी पुढाकार घेऊन आपल्याशी संपर्क झालेला नाही, असं देखील Bachchu Kadu यांनी सांगितलंय. तर दुसऱ्या हाताला मंत्री Chandrashekhar Bawankule या संपूर्ण परिस्थितीमध्ये मध्यस्थी करतील, चर्चा करतील असा अंदाज वर्तवला जातोय, तशी चर्चा आहे. सरकार दरबारी यातून तोडगा काढण्यासाठी नेमक्या काय हालचाली सुरू आहेत याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडूंच्या नेतृत्वात सुरू असलेल्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. बच्चू कडूंच्या नेतृत्वात नागपूरमध्ये Chakka Jam आंदोलन सुरू आहे. Chakka Jam आंदोलनात वर्धा, Nagpur आणि जबलपूर, हैदराबादसह आणखी 2 महामार्ग शेतकऱ्यांनी अडवले. Nagpur रायपूर दरम्यानचे जे 2 समांतर महामार्ग आहेत त्यांना जोडणाऱ्या आउटर रिंग रोडवरही आंदोलन सुरू आहे. त्यामुळे आउटर रिंग रोडवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. 17 तासांपासून महामार्ग ठप्प आहे. 4 महामार्ग रोखल्यामुळे नागपुरातील जनजीवनही विस्कळीत झालेलं आहे. त्यामुळे महामार्ग रोखण्यात आलेले आहेत. सर्वसामान्यांचे प्रचंड हाल होत आहेत. गेल्या 14 तासांपासून 4 महामार्ग रोखले गेले, त्यामुळे नागपूरमधलं जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि त्यासोबतच शेतकरी हिताच्या अनेक मागण्यांसाठी बच्चू कडूंच्या नेतृत्वात सुरू असलेल्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. बच्चू कडूंच्या नेतृत्वात नागपूरमध्ये Chakka Jam आंदोलन सुरू आहे. Chakka Jam आंदोलनात वर्धा, Nagpur आणि जबलपूर, हैदराबादसह आणखी 2 महामार्ग शेतकऱ्यांनी अडवलेले आहेत. दरम्यान बच्चू कडूंना Urban Naxal ठरवण्याचा प्रयत्न सुरू आहे असा आरोप Sanjay Raut यांनी